नमस्कार. Hindusthan Post च्या विचारमंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या आपल्या विशेष मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काल भारताच्या महिला क्रिकेट टीमने पहिल्यांदाच विश्वचषकावरती आपलं नाव कोरलं. संपूर्ण महिला क्रिकेट इतिहासामध्ये आणि एकूणच भारतीय क्रिकेट संघाच्या या संपूर्ण वाटचालीमध्ये हा एक महत्वाचा आणि सुवर्णाक्षराने लिहून ठेवण्यासारखा क्षण होता. सगळ्या भारताचं लक्ष या सामन्याकडे लागलं होतं आणि जेव्हा तो विश्वचषक भारतीय संघाचा कर्णधार Harmanpreet Kaur हिने उचलला, त्या सगळ्या समस्त भारतीयांच्या मनात आनंद आला आणि अभिमानही आला आणि सगळ्यांच्याच डोळ्यामध्ये अश्रू होते आणि भारतीय संघाबद्दल, भारतीय महिला संघाबद्दल अभिमान होता. परंतु हा विजय हा फक्त एका संघाचा, एका सामन्याच्या विजयापुरता मर्यादित नाहीये. याचे अर्थ आणि याचे परिणाम फार दूरगामी ठरणार आहेत आणि याच विषयाचं विश्लेषण करण्यासाठी आज आपल्यासोबत पुन्हा एकदा आहेत डॉक्टर Uday Nirgudkar सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार
सर. मला तुम्हाला असं विचारायचं आहे, तुम्ही कपिल देव यांनी जो 1983 साली जो वर्ल्ड कप जिंकला तोही काळ तुम्ही बघितला आहे. सुनील गावस्कर, कपिल देव यांच्यासारखे सगळे दिग्गज खेळाडूंचा तुम्ही काळ बघितलाय. त्याच्यानंतर सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, सौरव गांगुली यांचा काळ बघितलाय. ते आता तुम्ही सगळे शुभमन गिल, त्याच्यानंतर रोहित शर्मा, विराट कोहली या सर्वांचा काळ तुम्ही बघितलाय. जेव्हा काल महिला संघाने संपूर्ण चषक जिंकला आणि विजय मिळवला, आपल्या मनात काय विचार आले?
मला ना आठवण झाली ती 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला मध्यरात्रीच्या वेळेला पंडित जवाहरलाल नेहरू, तत्कालीन पंतप्रधान, यांनी एक भाषणात शब्द वापरला होता आणि त्या शब्दाचा उल्लेख नीता अंबानी यांनी देखील केला त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये. आणि तो शब्द मला आधी आठवला होता आणि तो म्हणजे ट्रायस विथ the destiny. हा नियतीशी करार आहे आणि हा जेव्हा जग झोपलेलं आहे तेव्हा भारतामध्ये एक पहाट उगवते आहे आणि आम्ही आज एक नियतीशी करार करीत आहोत, असे उद्गार त्यांचे होते. 1978 साली महिला क्रिकेटनी पहिल्यांदा वर्ल्ड कपमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली भारतीय संघाने आणि 78 पासून पुढची 22 वर्ष मागच्या शतकाची आणि आत्ताची 25 वर्ष, तुम्ही विचार करा, 47 वर्ष आपण याची वाट पाहत होतो. याचं कारण असं आहे की मुळातच क्रीडा, खेळ आणि महिला यांना आपल्याकडे एक फारकत दुर्दैवाने आपल्या समाजात झालेली आहे. आणि पण तरी देखील कुठल्याही सोयी सुविधांचा अभाव असताना, घरून फारसे पाठिंबे नसताना सुद्धा अनेक महिलांनी यात करिअर करायचा प्रयत्न केला. मग ते वेट लिफ्टिंग असेल, कुस्ती, तिरंदाजी, नेमबाजी, महिला हॉकी, बॅडमिंटन, या सगळ्यात महिलांनी पुरुषांच्या बरोबरीने आणि किंबहुना काकणभर सरस अशी कामगिरी केलेली आहे.
हे सगळं वर्षानुवर्षाचं जे एक प्रकारचं निग्लेक्ट होता, त्या निग्लेक्टला आज त्या महिलांनी उत्तर दिलेलं आहे. मग ती शाळा असेल, अकॅडमी असेल, सरकारी धोरण असेल, घरचं वातावरण असेल, स्वतःची मानसिकता असेल, ह्या सगळ्यामध्ये स्वतःला कमी लेखायची आणि हे आपलं क्षेत्र नाही असं मानायची वृत्ती होती, त्यावर आज मात केली. म्हणूनच हा क्षण खऱ्या अर्थाने महत्वाचा आहे. तुम्ही बघा, हिमा दास आहे, फोगट भगिनी आहेत, सायना नेहवाल आहे, PV Sindhu आहे, त्याच्यानंतर सानिया मिर्झा आहे टेनिसमध्ये, मेरी कोम, दुती चांद, मीराबाई चानू, साक्षी मलिक आणि क्रिकेटमध्ये डायना एडलजी, मिताली राज. या सगळ्यांनी जे भारतासाठी मिळवलेलं आहे ते विलक्षण आहे आणि ते किती विलक्षण आहे याची जाणीव आपल्याला होते. हे जेव्हा मी सगळं पाहत होतो, तिने जेव्हा तो कप उचलला तेव्हा त्या Harmanpreet Kaur ची मी बॅकग्राऊंड पाहत होतो. 36 वय आहे, फिटनेस बघा काय होतं. आणि अशा प्रकारचा फिटनेस महिलांना आणि तो सुद्धा फारशा सोयी सुविधा उपलब्ध नसताना फार खूप कठीण आहे. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सामन्यात स्लेजिंग होत असताना डोकं शांत ठेवून 89 धावा ठोकायच्या. That speaks of internal motivation and high EQ. दुसरी गोष्ट म्हणजे व्हाईस कॅप्टन असलेली Smriti Mandhana. स्मृती मंधानाची बॅटिंग तुम्ही बघा, it's a class of its own. Consistency आहे, तुम्ही संपूर्ण टुर्नामेंटमध्ये बघा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जिच्या कॅचमुळे मॅच टर्न झाली ती अमनजीत कौर. तुम्हाला माहिती आहे बॅकग्राऊंड काय आहे? एका कार्पेंटरची मुलगी आहे ही. लक्षात घ्या, एका कार्पेंटरची मुलगी आहे आणि ती क्रायसिस स्पेशालिस्ट आहे. तिने जर तो कॅच तीनदा हातात सुटलेला कॅच पकडून धरला आणि एका प्रकारे वर्ल्ड कप आपल्या हातात येऊ शकतो हा कॉन्फिडन्स त्या क्षणाला सगळ्या भारतीयांना आला. दीप्ती शर्मा आग्र्याच्या एका निम्न मध्यमवर्गीय किंवा गरीबच म्हणा अशा घरातला जन्म आहे, पण काय ऑलराऊंड बॅट्समन आहे मला तुम्ही सांगा. ऑलराऊंड बॅट्समन, बॉलर तुम्ही म्हणाल ते, तिने जबरदस्त कामगिरी केली आहे. श्रीचरणीची बॉलिंग आपण सगळ्यांनी पाहिली आहे. कुठून आली नाव सुद्धा माहित नसेल तुम्हाला, आंध्रामधल्या लोकांना पण माहित नसेल. एरमपल्ली नावाचं एक अतिशय छटाकभर असं गाव आहे, तिथे कुठलीही मुलांसाठी फॅसिलिटी नाही, मुलींसाठी तर सोडूनच द्या. घोष ही पश्चिम बंगालमधल्या सिलिगुडीतली आहे, सिलिगुडीपासून काही अंतरावरती राहते, तिथून ती आली. शेफाली वर्मा रोहतकमधून आली आहे. राधा यादव एका भाजी विक्रेत्याची मुलगी आहे, ही मुंबईची आहे. आणि क्रांती गौड ही बुंदेलखंडामधल्या घुवारा या एका छोट्याशा गावातनं आलेली आहे. काय स्ट्रगल असेल तुम्ही विचार करा.
हा कार्यक्रम बघणारे जे आई वडील आहेत, जे आपल्या मुलांना सकाळी उठायला गजर लावतात, सकाळी उठल्यानंतर दात घासायला ब्रशला पेस्ट लावून ठेवतात, त्याच्यानंतर बोर्नव्हिटा घालून दूध तयार असतं, मग स्पोर्ट्स डाएट असतं, त्यांना स्पोर्ट्स कोच असतो, अकॅडमी असते, जिम असते, ट्रेनर असतो. या पार्श्वभूमीवर या बॅकग्राऊंडची मुलं आणि या बॅकग्राऊंडच्या मुली बघा, आणि विशेषतः मुली, त्यामुळे हा या महिलांनी या देशासाठी केलेला नियतीशी केलेला एक करार आहे असं मला वाटतं.
सर, तुम्ही आता हे सगळं सांगत होतात, पण ह्याच्यामधनं इतक्या अगदी अतिशय प्रतिकूल परिस्थिती झुंजत या सगळ्या आपल्या सगळ्या वाघिणीच म्हणायला लागेल आणि यांनी संपूर्ण कर्तृत्व गाजवलंय ते आता सगळ्या ह्याच्यावरती परिणाम करतच आहे. पण क्रिकेट हा भारतीयांच्या नसानसात भिनलाय असं म्हणतात. क्रिकेट हा धर्मच मानला जातो भारतामध्ये असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे मुंबईच्या बद्दल म्हणायचं झालं तर मला पु ल देशपांडेंचं एक वाक्य आपल्याला सगळ्यांना आठवतं की मुंबईच्या गल्लींमध्ये टेस्ट मॅचेस चालतात.
अगदी.
इथपर्यंत क्रिकेट हा सगळ्या भारतीयांच्या रक्तात भिनलाय. इतर खेळ आणि क्रिकेट हे असं जे वेगळं काय वेगळेपण दिसतं आणि क्रिकेटला एवढं महत्व भारतामध्ये, हे असं कसं झालं आणि कशामुळे झालं असं तुम्हाला वाटतं?
याचं एकमेव कारण म्हणजे <clears throat> cricket हा आपल्याकडे खेळ नाही, तुम्ही बरोबर सांगितलं, तो एक धर्म आहे. It's beyond madness. आणि क्रिकेटचे जे स्टार्स आहेत, they are equivalent to gods. त्याहीपेक्षा सुद्धा त्यांची मेहनत ही आयडिओलाइज करण्यासाठी, त्याचे अनुकरण करण्यासाठी मुलं प्रेरित होतात. आणि म्हणूनच एकेकाळी भारताच्या टीममध्ये मुंबईमध्ये 4-5 खेळाडू असायचे, विशेषतः गावस्कर, त्याच्या आधी वाडेकर, सोलकर, एक फार मोठी रांग होती आपल्याकडे. क्रिकेट विलक्षण पॉप्युलर आहे. रेल्वे थांबतात, विमानं थांबतात, वर्गातले शिकवणं थांबतं. हे कशामुळे? तर केवळ आणि केवळ क्रिकेटमुळे. त्याच्याकरता फॅसिलिटीज आहेत. BCCI so powerful and rich की ते कुठली फॅसिलिटी उपलब्ध करून देऊ शकतात. आणि भारतीय क्रिकेटचा झेंडा मग दालमिया असतील की आता जय शहा यांनी ICCवर अगदी जोरात स्वतःचा झेंडा गाड दिला आहे. या खेळाला पॉप्युलरिटी मिळायचं कारण या खेळाने स्टार्स निर्माण केले. पहिले ML Jaisimha, मग Sunil Gavaskar, Sachin Tendulkar, Kapil Dev, Virender Sehwag, Virat Kohli, Rohit Sharma. These are gods. त्यांच्याशी स्पर्धा करणं हे इतर पुरुष खेळाडूंना तर अशक्यच होतं. मग अशा वातावरणात त्यांच्या प्रभावळीत स्वतःची जागा निर्माण करणं महिला क्रिकेटपटूंसाठी किती कठीण असेल हे तुम्ही विचार करा. आणि या सगळ्या एका ऑर्डिनरी टू पुअर या बॅकग्राऊंडमधनं आलेल्या आहेत. विलक्षण मेहनत, मार्गदर्शन, निष्ठा, कुटुंबाचा त्याग, एक विलक्षण आत्मविश्वास आणि कितीही पराभव. Harmanpreet Kaur ने सांगितलं, इतना हारे हैं, इतना हारे हैं, इतना कुछ सीखा है, इतना कुछ सीखा है, अब सिर्फ जीतना बाकी है. हे इतकं जेव्हा तुम्ही स्वतःला दळण स्वतःच्या आयुष्याचं घोळताना ती जी लढत राहण्याची वृत्ती आहे ना, तीच क्रिकेटमध्ये आहे. आणि ती आज आम्हाला पुरुषांच्या क्रिकेटच्या मध्ये जी नेहमी दिसते ती आज आम्हाला पहिल्यांदा महिला क्रिकेटमध्ये दिसली. हे वैशिष्ट्य आहे.
सर, 1983 साली कपिल देव यांनी विश्वचषक उंचावला आणि भारतातलं क्रिकेटचं संपूर्ण जगच बदलून गेलं. आज Harmanpreet Kaur ने सुद्धा विश्वचषक उंचावला आहे. 1983ची मुवमेंट रिपीट होते का? महिला संघासाठी ही 1983ची मुवमेंट असेल असं तुम्हाला वाटतं का?
मला असं वाटतं it is more than that. 1983ची moment नाही आहे, त्याच्या पलीकडे आहे. याचं कारण क्रिकेटमध्ये 1983ला पुरुषांसाठी फॅसिलिटीज होत्या थोड्याफार, पण तेव्हा पैसा नव्हता. कदाचित लोकांना आता आठवण करून द्यावी लागेल की वर्ल्ड कप जिंकून आलेल्या टीमचा सत्कार करण्याकरता पैसे नव्हते. लता मंगेशकर यांनी कार्यक्रम केला आपल्या गाण्याचा आणि त्याच्या चॅरिटीमधनं उभे राहिलेले पैसे यांना देण्यात आले. पण 1983नी आपण फक्त वर्ल्ड कप नाही जिंकला, तर भारत आणि क्रीडा यांचं एक अतूट नातं जोडलं गेलं. It change the outlook of the nation. आमच्या घरातल्या संस्कृतीमध्ये आतापर्यंत शिका होतं, त्याच्यात आणखी एका गोष्टीचा समावेश झाला, तो म्हणजे खेळा. आमचा सगळा अप्रोच बदलला. आज तुम्ही बघा, टाइम्स ऑफ इंडिया काढून बघा, पहिली 4 पानं या मुलींच्या जाहिराती आहेत. हे कशाचं लक्षण आहे? फुल पेज ऍड, त्यांचे फोटो येत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की पुरुषांच्या क्रिकेटमधल्या यशाबरोबर मी याची तुलना करण्यापेक्षा मी म्हणेन की यांचा मार्ग अधिक खडतर होता. आणि what a pleasure moment. Sachin Tendulkar स्वतः तिकडे येतात, रोहित शर्मा येतात. पराभूत संघाच्या कॅप्टननी नंतर एक प्रतिक्रिया दिली आहे, तो व्हिडिओ प्रसिद्ध झालाय. तिने सांगितले की जेव्हा सचिन तेंडुलकर येतात किंवा रोहित शर्मा येतात, तुम्हाला बेस्ट लक देतात सामन्याच्या आधी, तेव्हा तुम्हाला किती इन्स्पिरेशन मिळतं. आणि मग तिने खंत व्यक्त केली की आमच्याकडून असं कोण आलं होतं. म्हणजे तिकडे सुद्धा महिला क्रिकेटला किती क्षुल्लक मानलं जातं आणि आपल्याकडे त्याला किती महत्व दिलेलं आहे हे सगळं याच्यातनं अधोरेखित होतं. याचं कारण या विजयानंतर मग प्रधानमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, राज्या राज्यांचे अनेक मिनिस्टर्स असतील, इंडस्ट्रियलिस्ट असतील, आणि कुठल्या गावात सेलिब्रेशन नाही झालं मला सांगा. जयपूर ते सोलापूर, कलकत्ता ते काश्मीर, मुंबई ते कन्याकुमारी, प्रत्येक गल्लीत फटाके फुटले. आणि खऱ्या अर्थाने तुळशीच्या लग्न आपल्याकडे साजरं झाल्यासारखं हे मिडनाईट ड्रामा ज्याला आपण म्हणतो तो आपल्याकडे चालू होता. बरोबर 12च्या ठोक्याला या महिलांनी या देशाचा महिला क्रीडा या क्षेत्रातला एक नियतीशी करार केला. आणि मला असं वाटतं यामुळे भारतीय उपखंडाचं खेळाच्या बाबतीतलं, महिलांच्या खेळाच्या बाबतीतलं एक भविष्यच <clears throat> बदलून गेलेलं आहे. It is that moment I would say.
Sir, या संघाच्या कामगिरीबद्दल बोलतो ती अभिमानास्पद आहेच, पण या सगळ्यामध्ये महत्वाचा वाटा त्यांचे प्रशिक्षक Amol Muzumdar यांचा आहे. ते मुंबईचे फार मोठे रणजीपटू पण होते आणि त्यांचं कामही फार मोठं आहे.
हो,
दुर्दैवाने त्यांना संघात संधी मिळाली नाही, पण त्यांनी या प्रशिक्षक पदाच्या कारकिर्दीचं सोनं केलं. आपल्याला त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीबद्दल आणि त्यांच्या योगदानाबद्दल काय वाटतं?
<clears throat> मी अनेक रणजी ट्रॉफीच्या मॅचमध्ये Amol Muzumdar यांची फलंदाजी बघितलेली आहे. कधी कधी काय असतं, गुणवत्ता येते आणि गुणवत्तेबरोबर नशिबाचा शापही येतो. आणि तो पद्माकर शिवलकर, पांडुरंग साळगावकर, राजेंद्र गोयल अशा अनेक खेळाडूंना तो फटका बसला. आणि सचिन आणि विनोद कांबळी नंतर जर मुंबईतनं कोण भारतीय संघात खेळू शकतो तर त्याच्यात सर्वात टॉपचं नाव हे अमोल मुजुमदारचं होतं. कारण डोमेस्टिक क्रिकेटमध्ये म्हणजे रणजी ट्रॉफी आणि या ह्याच्यात त्यांनी 11,000 धावा काढलेल्या आहेत. परंतु एक दुर्दैव आपण म्हणू की ती टेस्ट कॅप त्यांच्या डोक्यावर आली नाही. पण हे सगळं मागे टाकणं खूप कठीण असतं आणि एक कडवटपणा येऊ शकतो तुमच्यामध्ये, पण तो कडवटपणा सगळा मागे सारून जेव्हा संधी मिळाली तेव्हा 2023 साली he started working with Indian women's cricket team. आणि तेव्हा 100% माहिती होतं की आपल्याला मीडिया कव्हरेज नाही आहे, स्पॉन्सरच नाही आहेत, आणि हे सगळं माहिती असताना अरे मुली काय करणार, ह्या सगळ्यातून एक चकदे इंडिया ही मुवमेंट तिकडे तयार करायची ही फार मोठी गोष्ट आहे. कारण आपल्याकडे आता बघा, पुरुषांच्या क्रिकेटमध्ये कॉमेंट्री करायला तुमच्याकडे कोण असतो? रवी शास्त्री असतात, सुनील गावस्कर असतो. किती वेळा आपल्याला महिलांच्या क्रिकेटमध्ये कॉमेंट्रीला किंवा पुरुषांच्या क्रिकेटमध्ये कॉमेंट्रीला मिताली राज, अंजुम चोप्रा, डायना एडलजी दिसतात मला सांगा? नूडल्स टॅप घातलेली एक सिनेनटी तुम्हाला तिकडे चटोर कॉमेंट करताना चालते, पण ज्या खरं खेळात ज्यांनी केलेलं आहे काम त्या तुम्हाला चालत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. सगळं काल बदलून गेलं. लक्षात घ्या, मिताली राजची क्रिकेट करिअर ही सचिन तेंडुलकर यांच्या इतकी मोर दॅन 20 इयर्स. त्यामुळे या सगळ्याची उजळणी या निमित्ताने झाली, हे फार चांगलं झालं.
सर, आपण या ज्या सगळ्या गोष्टी आता चर्चा करतोय, ज्या सामन्याबद्दल आपण बोलतोय, तो सामना काल झाला आणि त्या सामन्याने सगळ्यांना थरारक अनुभव दिला. आपल्याला काय वाटतं या सामन्यामध्ये, आपल्या सामन्याबद्दल काय प्रतिक्रिया? आपण पण सामना बघितलाय, आपल्या सामन्याबद्दल प्रतिक्रिया काय आणि कशा पद्धतीने आपण भारतीय संघाने हा सामना फिरवला असं तुम्हाला वाटतं?
हो, आपण असं म्हणतो ना की प्रत्येक मॅच बघताना भारतीय एका अंधश्रद्धेने असतो की एका जागी बसलो, एका पोझिशनला बसलो तर हलू नको बाबा, आपली विकेट पडेल किंवा काय आपल्या हातून कॅच सुटेल किंवा काय आपण मॅच हरू. तसा ही मॅच सुरू झाली तेव्हा एक तास उशिरा सुरू झाली आणि तेव्हा ज्या जागी बसलो होतो त्या जागी मॅच आपण जिंकल्यानंतर फक्त जोरात जल्लोष करण्याकरता आम्ही सगळे उठलो, तिथे त्या एकाच जागी बसून होतो. हे जे भारतीय क्रिकेट पुरुषांच्या बाबतीत घडत होतं ते आता महिला क्रिकेटच्या बाबतीत घडतंय. It had everything. क्षणाक्षणाची एक्साइटमेंट होती, पार्टनरशिप्स होत्या, पार्टनरशिप तुटत होत्या, डाव प्रतिडाव होते, बॉलिंगमध्ये बदल होते, चेंडूची फिरकी होती, गती होती, सुटणारे कॅच होते, अडवलेल्या बाउंड्रीज होत्या, सहजपणे अडवता येणाऱ्या पण सुटलेल्या बाउंड्रीज होत्या. हे सगळं होतं, राग होता, त्याच्यामध्ये काय नव्हतं मला सांगा, इमोशन्स होत्या, ॲगॉनीज अँड एक्स्टॅसी ज्याला आपण म्हणतो, हे सगळं आहे. आणि ते सगळं या जे पुरुषांच्या क्रिकेटमध्ये आम्ही पाहत होतो ते अगदी थला ठासून ज्याला आपण म्हणतो ते सगळं इथे पाहायला मिळालं. I think it was a complete match in my opinion.
Sir, याच्यामध्ये भारताचा जो क्रिकेट बोर्ड आहे BCCI, याचा किती रोल आहे असं तुम्हाला वाटतं आणि त्यांनी कशा पद्धतीने आता पुढे काम करावं असं तुम्हाला वाटतं?
हो, मला असं वाटतं याच्यात प्रचंड रोल आहे BCCIचा. फार कमी लोकांना माहिती आहे की BCCIनी या महिलांकरता उत्तम सोयी सुविधा तर उपलब्ध करून दिल्याच, पण पुरुषांना क्रिकेटमध्ये जसे पैसे मिळतात तसेच पैसे या क्रीडापटूंना, महिला क्रीडापटूंना मिळतील याची देखील त्यांनी सोय केली. The all credit goes to Jay Shah and his team for doing a fantastic job. त्यांनी एक क्रीडा प्रशासक म्हणून महिला क्रिकेटच्या पुरस्काराकरता जे जे करणं आवश्यक होतं ते केलं, त्याबद्दल त्यांनाही तितकेच धन्यवाद द्यायला हवेत.
सर, क्रिकेट हा न संपणारा विषय आहे, पण आपल्याला थोडंसं मुलाखतीच्या शेवटाकडे येताना आपल्याला काहीतरी वेळेची मर्यादा पाळावी लागेल.
<laughs>
मला शेवटचाच तुम्हाला प्रश्न असा आहे की आज आपण जिंकलोय, आपण बऱ्याच जणांची मक्तेदारी मोडून काढली आहे, आता पुढे काय?
हो, बऱ्याच जणांचे म्हणजे तुमच्या मनात ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि न्यूझीलंड हे तीन संघ आहेत हे तर आहे, कारण पाकिस्तान आता कुठे नाहीच आहे, म्हणजे अर्थव्यवस्थेत पण नाही आहे आणि क्रिकेटच्या ह्याच्यात तो पुरुषांच्या मध्ये पण नसतो आणि इथे तर म्हणजे आठवे होते का त्यांना आता डिस्क्वालिफाय झाले, मला माहिती नाही काय होईल त्यांचं ते. काय म्हणणार आपण, what next? एक वर्ड ऑफ प्रेज आणि एक वर्ड ऑफ कॉशन. पहिले वर्ड ऑफ कॉशन, हे जरी असलं तरी महिला क्रिकेट आणि महिला स्पोर्ट्ससाठी अजून बरंच काही करायचं बाकी आहे. ते मानसिक पातळीवर, घराघरात, गावागावात, पुरुषांच्या मनोवृत्तीत हे सगळं करायचं खूप बाकी आहे. लक्षात घ्या, एकीकडे हा जेव्हा कप आपण उचलतोय त्याच वेळेला आपल्याकडे महिला क्रीडापटूंच्या शोषणाच्या भरपूर केसेस या देशात गाजलेल्या आहेत. त्याही आपल्या नजरेआड करून चालणार नाही. या पार्श्वभूमीवर म्हणजे ती केस जी होती ती कोचच्या विरोधात होती, त्या पार्श्वभूमीवर Harmanpreet Kaur यांनी येऊन Amol Muzumdar यांचे पाय धरणं आणि त्यांचा आशीर्वाद घेणं हे किती आश्वासक आहे मला सांगा. I think this was the best moment which I can see. If this is the kind of relationship we are going to have, this bright, bright future is there. त्यामुळे एक word of caution on this की lot need to be done, lot need to change the mindset. आणि परमेश्वराकडे एकच प्रार्थना, हे जे स्वप्न आहे ते स्वप्न असंच चालू राहू दे. मे स्पोर्ट्स फ्लरिश आणि या जिंकलेल्या सगळ्या महिलांचा योग्य तो सत्कार त्यांच्या त्यांच्या राज्यांनी तर करावाच, पण स्थानिक गावांनी आणि क्रीडा अधिकाऱ्यांनी देखील करावा. लक्षात ठेवा, 2020 साली आपण जेव्हा ऑलिम्पिकमध्ये टोकियो ऑलिम्पिकला भाग घेतला होता त्याच्यात आपल्याला 20 मेडल मिळालेली आहेत आणि त्या 20 पैकी 8 मेडल ही महिलांनी मिळवलेली आहेत. आणि महिलांचं पार्टिसिपेशन किती होतं एकूण स्पोर्ट्समध्ये जर आपण पाहिलं तर 5 ते 6% महिला खेळाडू असतात आणि त्यांनी हे मिळवलेलं आहे. तर मला असं वाटतं की this is the best thing which has happened and let this dream run आणि हा नियतीशी असलेला करार फलद्रूप हो, एवढीच परमेश्वराच्याकडे माझी प्रार्थना आहे.
सर, तुम्ही जणू सगळ्या भारतीयांच्याच मनातल्या भावना बोलून दाखवल्यात असं म्हणायला काही हरकत नाही. आणि खरंच खरंच सगळ्यांच्याच मनातल्या भावना आहेत की हे असंच चालू राहू दे आणि असंच भारतीय संघ प्रगती करू दे आणि पुढच्या वर्षीचा वर्ल्ड कप सुद्धा आपल्याकडेच येऊ दे, अशी आमची सगळ्यांचीच भावना आहे. तुम्ही या सगळ्या सामन्याचं विश्लेषण केलं आणि या सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्याचे किती दूरगामी परिणाम होणार आहेत याबद्दल आम्हाला विस्तृतपणे सांगितलं, याबद्दल Hindusthan Post तर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर हे होते डॉक्टर Uday Nirgudkar सर. विचारमंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या आपल्या मालिकेतील आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच कुठल्या विषयांवरती तुम्हाला चर्चा या मालिकेमध्ये घडवून आणावीशी वाटते हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post YouTube channel subscribe करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.